नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत कात्रज चौक, म्हणजेच कात्रजचा बसस्टॉप, कात्रज पोलीस चौकीसमोर सुप्रसिद्ध अशा अंबिका फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी. श्री शेखर पुजारी आणि त्यांचे बंधू, शेखर पुजारी यांचे आणि त्यांचे बंधू यांचं हे अंबिका फॅमिली व्हेज रेस्टॉरंट. आणि नशिबाने मला शेखर पुजारी सर भेटलेले आहेत. नमस्कार शेखर पुजारी सर.
नमस्ते.
काय नाही, तुमच्या हॉटेलची माहिती मी पुण्यातल्या आमच्या सर्व मित्रांना देतोय, खवाईंना देतोय. फक्त 2 मिनटं तुमचे घेतोय की आता ह्या हॉटेल जे आहे अंबिका फॅमिली रेस्टॉरंट, ह्या हॉटेलला किती वर्ष झाली?
35-40 वर्ष झाले.
35-40 वर्ष झाली.
87 पासून आहे.
87 पासून आहे.
1987.
कारण मी या ठिकाणी आलो होतो, एकदाच मस्त चिकन मसाला खाल्ला होता, पण बाहेरनं वाटत नाही की आतमध्ये एवढं छान हॉटेल आहे. तुमच्या हॉटेलचं शूटिंग घेतोय, तुमचे चिरंजीव आणि तुमच्या भाच्यांशी बोलतो आणि काय अडचण आहे तुमच्याकडे येतो. पूर्ण हॉटेलची माहिती माझ्या मित्रांना पोचली पाहिजे.
पूर्ण हॉटेलचं घ्या.
पूर्ण हॉटेलची. या ठिकाणी काउंटरला आलेलं आहे. काउंटरला दादा, आपलं नाव काय?
श्रेयस पुजारी.
श्रेयस पुजारी हे सरांचे भाचे आहेत. आणि ह्या ठिकाणी सर, आपलं नाव काय?
हितेश पुजारी.
हितेश पुजारी. शेखर पुजारींचे चिरंजीव हितेश पुजारी हे कॉलेज सांभाळून या ठिकाणी हॉटेल पण सांभाळतात. एक 2 मिनटं दादा तुमचा वेळ घेतोय, मला हॉटेल पूर्ण माझ्या मित्रांना दाखवायचं आहे, कारण कात्रज चौकामध्ये एवढं छान हॉटेल आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. ते मी अँकर Vijay Waghchoure मित्रांपर्यंत पोहोचवतोय. आपल्या हॉटेलची स्पेशालिटी काय काय सर?
आपल्या हॉटेलमध्ये स्पेशालिटी बोले तो अपने पास मटन घी रोस्ट आहे, चिकन घी रोस्ट, लाहोरी, उरवळ आणि आपल्याकडे फॅमिली गेट टुगेदरसाठी सगळं चिकन अंडी, चिकन मालवणी हे सगळं भेटेल. मटन आपल्याकडे सर्व होतं बोलायचं. आणि तसं म्हटलं तर आपल्याकडे लार्ज व्हेरायटी आहे व्हेजमध्ये पण. एक फॅमिलीसाठी किंवा सिंगल सिंगल असं काही नाही, आपलं सगळं रिजनेबल रेट आहे. इकडे येऊ एकदा बघा, खाऊन बघा, तुम्हाला जेवण नक्की आमचं हे गॅरंटी की तुम्हाला चांगलं वाटेल, हे माझं मान्य आहे.
मित्रांनो, आपल्या पुण्यातले लोक काय खातात? मटणामध्ये बोलायचं मटण. पुण्यामध्ये बरेचशा लोकांना हे मटण हे बोलायचं लागतं आणि या ठिकाणी बोलायचे मटण आहे, स्वच्छता आहे. आता मी सरांची बोला सर.
फिशमध्ये पण आहे आमच्याकडे स्पेशल.
फिश पण आहेत, म्हणजे चिकन, मटन, फिश सर्वाचा आपण या ठिकाणी आस्वाद घ्यायला येऊ शकता. अतिशय रास्त रेट, म्हणजे अतिशय कमी रेटमध्ये यांचे पदार्थ आहेत. थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणलं तर 2च मिनटं वेळ घेतो. अनेक प्रकारचे स्टार्टर या ठिकाणी आहेत, व्हेज आणि नॉनव्हेज आहेत.
नॉनव्हेज स्टार्टर्स, चिकन लॉलीपॉपपासून अगदी chicken malai tikka, chicken tandoori, chicken chilli, chicken 65, 200 रुपयाच्या रेंजमध्ये चांगले पदार्थ या ठिकाणी उपलब्ध आहेत. Ambika family veg restaurant. Hitesh sir, तुमचा एकच मिनटं वेळ घेतोय की चिकनमध्ये स्पेशालिटी काय तुमच्याकडं?
चिकनमध्ये स्पेशालिटी आपल्याकडे आहे चिकन मालवानी, चिकन सुलतानी, चिकन तिरंगा भेटेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतर स्टार्टरमध्ये आपल्याला मलाई टिक्का, पहाडी टिक्का आणि टिक्का ड्राय, तंदुरी लॉलीपॉप आहे, ते बाकी कुठे तुम्हाला भेटणार नाही. तंदूर लॉलीपॉप म्हणून एक स्पेशल डिश आपल्याकडे भेटणार. आणि ते झालं की आपले सगळं मेन स्ट्रीमचे जे आहे डिशेस सगळे भेटणार तुम्हाला. Tandoori lollipop, chicken 65, chicken chilli, Manchurian हे सगळं भेटेल.
आता एक छोटा छोटा मित्र दिसतोय. बाळा, तुझं नाव काय?
अर्णव कुलकर्णी.
अर्णव.
कुलकर्णी.
खाल्लं का अर्णव?
कुलकर्णी.
अर्णव कुलकर्णी. अरे वा. अर्णव, काय खाल्लं?
चिकन.
चिकन. कसं होतं चिकन? कुठली डिश खाल्ली चिकनची?
मला नाही माहित प्रॉपर.
पण तुला आवडली का?
चिकन होतं, व्हेज होतं, मशरूम होतं.
ओके. जेवण कसं आहे?
चांगलं.
नक्की. विश्वनाथ पुजारींचं हॉटेल आहे. आता मी त्यांची परवानगी घेतो. त्यांनी कॅप्टन मला एकदा वरती मला फॅमिली रूम दाखवायची आहे. आपण फॅमिली रूम बघूयात. हितेश दादा, तुम्ही 2 मिनिटं या. फॅमिली रेस्टॉरंट सर्व बसलेले आहेत. का नाही, हॉटेलची आमची जाहिरात चालू आहे. कुठली डिश आहे ही?
मुर्ग मुसल्लम है सर.
मुर्ग मुसल्लम. दादा नमस्कार. आपण नेहमी येता इथे खायला? ओके. जेवण कसं असतं इथे? चांगलं असतं. ओके. दादा, आपलं काय नाव?
तानाजी तरडे, सातारा.
सातारा. जेवणाची क्वालिटी कशी आहे सर?
एकदम छान.
एकदम छान. धन्यवाद.
खरं खरं सांगा.
या ठिकाणी खाली पार्सलचंच गर्दी भरपूर चालू आहे आणि वरती पण आहे का? ओके, फॅमिली सेक्शन वरती आहे. पूर्ण फॅमिली सेक्शन आहे. शेखर सर, 2 मिनिट थांबा. जेवणासाठी प्रशस्त अशी छान जागा.
सर नमस्कार, आपलं नाव काय?
गिरीश मोरे.
जेवण नेहमी येता का आज पहिल्यांदा आलेला आहात?
ही दुसरी वेळ आहे आमची.
दुसरी वेळ आहे. ताई, आपलं नाव काय?
कविता मोरे.
कविता मोरे. दुसरी वेळ आहे. पहिल्या वेळेस आज जेवण कसं होतं?
सुंदर आणि आत्ताचाही छान आहे.
सुंदर होतं. काय मागवलं होतं खायला?
मागच्या वेळेस पनीर टिक्का होता, आता पनीर कोल्हापुरी आहे आणि काजू पनीर.
म्हणजे सगळं पूर्ण व्हेज,
सगळं व्हेज.
म्हणजे व्हेज क्वालिटी पण जेवण या ठिकाणी मिळतं. कस्टमरचा फीडबॅक आहे. आणि अजूनही या ठिकाणी बरेच फॅमिली मेंबर बसलेले आहेत. ताई नमस्कार, आपलं काय नाव ताई?
नमस्कार. अनिता गोरे.
अनिता गोरे. काय मागवली डिश ताई तुम्ही?
आता आम्ही पनीर चिल्ली मागवलं.
पनीर चिली मागवलेली आहे, Chicken chilli मागवली आहे.
Chicken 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 chilli, sorry.
आणि तुम्ही इथं पहिल्यांदा आलेलात का आधी आलेलात?
भरपूर वेळ झाला, आम्ही नेहमी येतो.
नेहमी येता. जेवणाची क्वालिटी ताई कशी असते?
छान आहे, मस्त.
छान असते. यस सर, तुमचं नाव काय?
सुनील गोरे.
सुनील गोरे सर, काय म्हणायचं हॉटेलबद्दल? दोन शब्द बोललं तर बरं होईल.
नाही, आम्ही कमीत कमी 7 वर्ष झाले इथे येतो.
बरं.
हां, इथं आपलं कात्रज चौकातच ऑफिस वगैरे होतं आहे. हां, तर दरवर्षी नेहमी येतो.
आणि स्वच्छता कशी असते?
नाही, एकदम टापटीपणा आणि नेहमी सर्विस बी खूप छान देतात.
आम्ही नेहमी येतो.
सर्विस छान आहे, टापटीपणा असतो.
हां हां हो.
धन्यवाद ताई, धन्यवाद दादा. आखाड महिन्यामुळे आता खाली पार्सलचीच गर्दी जास्त आहे.
सर, बाहेर गार्डन पण आहे.
या ठिकाणी गार्डनमध्ये दादा नेत आहेत. कात्रज चौकात वाटत नाही की एवढं छान मोठं हॉटेल असेल. कस्टमरचा फीडबॅक घेतलाय आता. फर्स्ट फ्लोअरला या ठिकाणी गार्डन आहे. छान गार्डनमध्ये पण आपण जेवण करू शकता. कात्रजचा चौक दिसतोय. आणि विशेष म्हणजे,
रात्री 2 वाजता.
हां बोला.
हा, ते रात 8च्या नंतर चालू होतं आणि रात्री 12 वाजता नंतर बंद होतं असं आहे.
ओके, आपलं नाव काय?
मुन्ना भाऊ.
कॅप्टन मुन्नाभाई, धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचनमधली गर्दी तुम्हाला दाखवायची मला. सर्वच प्रकारचं व्हेज नॉनव्हेज क्वालिटी, उत्तम रेट आणि सर्वात विशेष म्हणजे की स्वच्छता आहे. आता किचन आपण बघत आहोत. मला शेखर दादांनी परवानगी दिली आहे किचनमध्ये जायची. किचनमध्ये गर्दी चालू आहे भरपूर छान. अतिशय प्रचंड गर्दी रोज असते, शनिवार असो रविवार असो.
तर खाली पण कात्रज चौकात वाटत नाही, आता बेसमेंटमध्ये चाललो आहे. म्हणजे ground floor, first floor, second floor, basement.
Basement नाही हा, बेसमेंट नाही हा, हा फर्स्ट फ्लोअर आहे.
बेसमेंटमध्ये हे सगळं किचनची तयारी आहे. स्वच्छता आहे अतिशय.
हा बेसमेंट नाही म्हणत त्याला. इथे आहे बघा, इकडे गॅरेज आहे पाठीमागं.
अच्छा, मागे गॅरेज आहे. ग्राउंड फ्लोअर आहे थोडक्यात.
आणि हे हा हे किचन आहे.
हा
मेन बल्क कुकिंग इकडे होतं.
बल्क कुकिंग या साईडला होतं. शेखर सर, पण कात्रज चौकात जेव्हा आपण बघतो तेव्हा वाटत नाही की एवढं छान हॉटेल हे कात्रज चौकामध्ये आहे. बाहेरनं छोटं वाटतंय पण आतमध्ये अलिबागा नाही का म्हणतो ती अलिबाबाची गुहा आहे, बरोबर ना?
आमच्या मामाचा कृपा आहे, मामाचा पण कृपा आहे, मामाचा हॉटेल हा.
मामाची कृपा आहे, छान आहे आणि अतिशय छान. 2 मिनिटं या इथे सर.
आणि आमच्या करडे साहेबांच्या कृपा आहे म्हणायचं, मालक मूळ मालक खरं.
हॉटेलचे मालक तरडे साहेबांची पण या ठिकाणी कृपा आहे. मित्रांनो, एवढंच सांगतो की आता आपण पाहिलं की या ठिकाणी अंबिका फॅमिली रेस्टॉरंटमध्ये छान सर्व डिशेस बघितल्या, लोकांचे अभिप्राय बघितले. त्याचप्रमाणे बाहेर पार्सलच्या काउंटरची पण गर्दी बघूयात. आणि सर्व मित्रांना मी विनंती करतो, सर्वांनी एकदा या, व्हेज नॉनव्हेजचा आस्वाद घ्या. त्यांना विचारा डिश कुठल्या चांगल्या आहेत. हितेश सर स्वतः भेटतील, शेखर सर भेटतील आणि सर्वांनी नक्कीच या आणि छान अशा व्हेज नॉनव्हेजचा 12ही महिने आस्वाद घ्या. ना श्रावण ना आखाड, 12ही महिने या आणि छान अशा नॉनव्हेजचा आस्वाद घ्या. धन्यवाद. जय शंकर.
पार्सल.